फिर बार पेश कर, फायर.
भारतीय सैन्यात नायब सुभेदार पदावरील सैनिकास शासकीय इतमामात अखेरचा निरोप. सातपुडा पर्वत रांगांमध्ये राहणारे सैनिक विकास भादले निरोप देण्यासाठी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित. चोपडा तालुक्यातील सातपुडा पर्वत रांगांमध्ये राहणारे विकास नाना भादले हे भारतीय सैन्य दलात कार्यरत होते. त्यांना पदोन्नती मिळाल्याने ते नायब सुभेदार पदावर जयपूर, राजस्थान येथे कार्यरत असताना त्यांचा मृत्यू झालाय. 5 महिन्यापूर्वी गावात येऊन गेल्यानं ती भेट त्यांची शेवटची भेट ठरली आहे. त्यांच्यावर आज चोपडा तालुक्यातील सातपुडा पर्वतरांगामध्ये राहणाऱ्या मोरचिडा हे त्यांच्या गावी शासकीय इतमामात शेवटचा निरोप देण्यात आलाय. यावेळी माजी आमदार चंद्रकांत सोनवणे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, गट विकास अधिकारी RO बाग, सहाय्यक पोलीस निरीक्षक नितमवार यांच्यासह परिवाराचे सदस्य आणि आर्मीचे अधिकारी तसेच माजी सैनिकांनी पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. प्रसंगी सातपुडा पर्वतरांगांमध्ये राहणारे व तालुक्यातील विविध संस्थांचे तसेच राजकीय पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह आदिवासी महिला आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारत मातेचे सुपुत्र, भारत मातेच्या संरक्षणासाठी, तिरंगाच्या संरक्षणासाठी मातृभूमीच्या सेवेत रुजू झालेले नायब सुभेदार विकास नाना भादले यांचं काल दुर्दैवाने हृदयविकाराने निधन झालं. एक भारत मातेचा सुपुत्र गेल्याचं दुःख खूप मोठं आहे. त्यांच्या जाण्याने एक देशभक्त आपल्यातनं कमी झाला. कुटुंबावर हा मोठा आघातच आहे. देशाची सेवा करण्याचं स्वप्न त्यांनी लहानपणीच पाहिलं होतं आणि वडिलांच्या आणि आईच्या प्रेमाने आणि आशीर्वादाने ते देशसेवेत रुजू झाले. देशसेवेमध्ये त्यांनी सातत्याने 22 वर्ष सेवा केली, पण काल अचानक दुर्दैवाने वयाच्या 45 वर्षाच्या असताना हृदयविकाराचा झटका आल्यामुळे ते आपल्यातनं निघून गेले. त्यांचं जाणं अतिशय अचानक झालं, अतिशय दुःखदायक असं त्यांचं जाणं झालं. अजूनही त्यांना देशसेवेची मोठी संधी होती आणि ते सातत्याने करत होते. त्यांच्या डोळ्यामध्ये स्वप्नच होतं की मी देशसेवा करत राहावं आणि त्यांच्या आईवडिलांना त्यांचा अभिमान आहे, त्यांच्या कुटुंबाला त्यांचा अभिमान आहे की ते देशसेवेसाठी सातत्याने प्रयत्नशील होते. त्यांना आम्हालाही त्यांचा खूप अभिमान आहे. एक आदिवासी कुटुंबातला व्यक्ती हा देशसेवेसाठी जातो. दुर्दैवाने मागच्या महिन्यात सुद्धा एक आमचा सैनिक बांधव हा गेला आणि आता हे दुसऱ्याची घटना घडली. खरं तर देशावर प्रेम करणाऱ्या व्यक्ती अशा मध्येच गेल्या की त्याची खंत सातत्याने राहते, अतिशय दुःख होतं, वेदना होतात, पण शेवटी निसर्ग नियम आहे. हे जात असताना त्यांच्या कुटुंबावर मोठा आघात झालाय, त्यातनं सावरण्याची शक्ती प्रभू त्यांना देव. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पाटील, त्याचप्रमाणे जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील, पालकमंत्री आपले दुसरे मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन, नंतर आदरणीय अनिलदादा पाटील, त्याचप्रमाणे आमदार लता सोनवणे आणि भारत मातेच्या साऱ्या सुपुत्राच्या वतीनं या वीर वीर योद्ध्याला मनापासून श्रद्धांजली अर्पण करतो आणि देवाला प्रार्थना करतो की यांना चिरशांती लाभो आणि त्यांचा पुन्हा जन्म होऊन या भारत मातेच्या रक्षणासाठी पुन्हा ते सैन्यात यावं आणि त्यांनी दिलेल्या विचारावर तरुणांनी चालावं ही एक विनंती त्यांच्या माध्यमातून करतो आणि आमच्या या वीर जवानाच्या पवित्र आत्म्याला चिरशांती लाभो अशी देवाला प्रार्थना करतो.
Loknayak news.